म्हटलं सांग ना किती झाला? चारशे.
हम्म, दोन चांगला केला, कमीच झालं तरी.
हो.
काय याची पोझिशन कशी आहे याची?
<laughs> बेकार आहे.
हो, मम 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 मम, बापरे, मम दिसलं पण मला. पोरं कुठे आपले? तिथे जाणार आहे.
अजून एक किलो कापूस घरी आला नाही.
हम्म. न आला तर भाव नाही.
आला तर भाव नाही, कंडिशन आहे आता.
ठीक आहे. शेतकऱ्याचे हाल.
दोन गायल्याले पाच पोते सोयाबीन झालं.
हम्म.
खर्च पाहिला तर वीस हजार आहे.
काय भाव कसा आहे मग पिकाचा वगैरे, याचा बियाचा वगैरे?
हा, बियाचा साडेतीन हजार आहे.
तेही कमी नाही होत न भावही नाही भेटत.
नाही नाही, घरून पैसे लावा लागलो बाया मजुरात.
हम्म. हम्म, हम्म. जी.
कास्तकार घरून पोषून देणार आहे पैसे माणूस शेतात.
नाही, बरोबर.
द्या माहिती द्या. तुमचं वावर कोणीकडे आहे? घे घे त्यांच्या जवळ जा. तू बोलत कर त्यांना. कुठे आहे म्हणा वावर?
कुठे आहे वावर, कुठे आहे तुमचं?
नदी पड्या.
नदीच्या तिकडे. पाण्याची व्यवस्था आहे?
पाणी बी नाही.
पाण्याची व्यवस्था नाही. मग पाणी कुठलं वापरता तुम्ही शेतीसाठी?
शेतीला वरते पाणी.
वरचं. अच्छा.
बैल किती आहे म्हणा?
बैल किती आहे?
बैल दोन.
दोन आहे.
गाई म्हशी?
गाई म्हशी बाकी नाही आहे.
गाई म्हशी नाही.
अगोदर किती होते म्हणा दहा वीस वर्षापूर्वी?
हम्म. अगोदरची काय व्यवस्था होती? अगोदर किती होते आपल्याकडे?
आपल्याकडे चार नग होते.
चार ना ग?
दोन म्हशी, दोन गाई.
दोन म्हशी. ठीक आहे, ठीक. तुमचं नाव?
सभागृह धुमने.
तुमने.
ठीक आहे. तुम्हाला काही समस्या आहे?
नदीतून जाता येत नाही, रस्ते नाळा खराब करून ट्रॅक्टरवाले.
अच्छा, नदीमुळे थांबलेला आहे तुमचा प्रवास.
हां,
शेतीमध्ये म्हटलं जाण्यासाठी त्रास होते तुम्हाला.
त्रास खूपच आहे.
हम्म.
नदीला पाणी राहायचे, आता थोडंसं कमी आहे.
थांबा ना, बोला.
आता कमी आहे.
माणूसभर पाणी राहायचे.
अच्छा, काय आपल्या शेतीमध्ये काय पीक लावलं आहे?
कोणतं काम आहे?
<clears throat> Soybean आहे.
सोयाबीन आहे. भाव वगैरे कसा आहे?
हा,
भाव वगैरे सोयाबीनचा?
भाव कुठं जी, काहीच नाही, काहीच झालं नाही ना, काहीच नाही झालं.
भाव काहीच नाही आहे. <laughs>
दोन थैल्याले पाच किलो सोयाबीन आलं, दगड काय असतं का?
अच्छा. हम्म.
आणि भाव पाहिलं तर अठ्ठावीसशे रुपयाने गेलो.
हम्म. काही कर्ज वगैरे?
आता कर्ज तर राहिला नाही शेतीमध्ये.
मग आता कर्ज माफी झाली त्याचा काही?
कर्ज झाली का माफी?
हो.
माफ झालं तर बरंच होते म्हणतो आम्ही.
<laughs> किती आहे परिवारात, किती लोक आहे?
आम्ही काय पाच सहा लोक आहेत तरी.
पाच सहा लोक. आणि उदरनिर्वाह कसा, म्हणजे याच्यापासूनच होते का तुमचं सगळं उदरनिर्वाह?
हां, हो येतो.
शेतीपासूनच. दुसरा व्यवसाय वगैरे?
नाही नाही काय.
दुसरा व्यवसाय नाही. शेतीचं
ठीक आहे, काकांना घेतो.
भाव पण नाही. बस.
निर्गुडा नदी वणीकरांची जीवनदायिनी आहे. या नदीचा उगम दहेगाव घोणसापासून झालेला आहे. त्या ठिकाणी एका ठिकाणी धरण बांधलेलं आहे आणि त्या धरणाच्या माध्यमातून सुरुवातीला सिंचनाच्या सुविधा उपलब्ध होत होत्या. वणीकरांसाठी ही निर्गुडा नदी जीवनदायिनी आहे. अशा शेकडो गावांची ही नदी जीवनदायिनी आहे आणि शेकडो गावांना पाणी पुरवठा करण्याचं काम ह्याच नदीच्या माध्यमातून होत आहे. ह्या नदीच्या दोन्ही बाजूला शेती असून अत्यंत काळी सुपीक जमीन आहे. काही शेतकऱ्यांनी ह्या नदीच्या पाण्यावरून सिंचनाच्या सुविधा उपलब्ध केलेल्या आहे आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह केलेला आहे. अशी ही शेकडो वर्षापासूनची नदी आज मात्र आपल्याला प्रदूषणाच्या विळख्यात दिसत आहेत, कारण या नदीच्या पात्रातून रेतीचं उत्खनन मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि ह्या रेतीच्या उपशामुळे ही नदी आज संपूर्ण कोरडी पडत आहे. उन्हाळ्यामध्ये ही नदी कोरडी पडल्यामुळे नागरिकांना पिण्याचे पाणी सुद्धा उपलब्ध होत नाही आणि त्यामुळे शासनाला टँकरची व्यवस्था करावी लागते. त्यामुळे ह्या नदीला आपण जपणं अत्यंत आवश्यक आहे. हा आपला नैसर्गिक स्रोत आहे, नैसर्गिक वारसा आहे. हा वारसा आपण जपला पाहिजे, हेच या निर्गुडा नदीच्या काठावर असणाऱ्या लोकांना माझं सांगणं आहे. नदी म्हणजे जीवन, पाणी म्हणजे जीवन. नागरिकांचं जीवन समृद्ध करणारी ही नदी जर उन्हाळ्यात जर आटली, हिला पाणी राहिलं नाही तर ती नागरिकांचं जीवन कसं समृद्ध करेल, अशा प्रकारचे हजारो प्रश्न उपस्थित झालेले आहे. म्हणून या नदीला पुनर्जीवित करण्यासाठी उन्हाळ्यामध्ये सुद्धा मुबलकपणात पाण्याचा पुरवठा झाला पाहिजे, यासाठी नागरिकांनी या नदीची जपणूक केली पाहिजे.
आपल्यासोबत ह्याच नदीच्या काठावर ज्यांचं शेत आहे ते तुमचं नाव काय आहे?
किशोर डाऊ.
किशोर डवरे आहेत. हे ह्या नदीच्या काठावर ह्या बाजूला यांची शेती आहे. हे बघा, हे शेतकरी आपल्या शेतामधून बैलबंडी घेऊन या ठिकाणी येत आहेत, बैल पाणी पितात या ठिकाणी. तर तुम्ही मला सांगा की ह्या नदीचा तुम्हाला काय फायदा होतो?
नदीचा फायदा म्हणजे असं पाणी आपल्याला मिळते यातून जनावरांसाठी, शेतीसाठी.
हा, अच्छा
त्याच्यापासून आपण पीक घेऊ शकतो.
अच्छा. तुम्ही सिंचनाच्या सुविधा आहे का तुमच्याकडे?
हो, आहे ना, इंजिन आहे आपल्यापाशी.
अच्छा, इंजिन आहे म्हणजे डायरेक्ट नदीवरून तुम्ही पाणी घेता.
हो, पाणी घेऊ शकतो.
अच्छा, किती एकर शेती आहे? चिखलगावचे कास्तकार ढुमणे होते, यांनी सांगितलं की वीस वर्षापूर्वी त्यांच्याकडे दोन बैल, दोन म्हशी, गाई आणि बकऱ्या इतर दूध दुभती जनावर होती, परंतु आज मात्र त्यांच्याकडे केवळ दोन बैल शिल्लक राहिलेले आहे. येत्या काळामध्ये हेही दोन बैल आपल्याला पाहायला मिळेल की नाही असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. तर आज शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात निसर्गाचा सामना करावा लागतो. निसर्गाच्या दुष्टचक्रामध्ये हा शेतकरी अडकलेला आहे आणि त्याच्या कापसाला सुद्धा आणि सोयाबीनच्या पिकाला सुद्धा भाव मिळत नाही आहे. उत्पादन खर्चावर आधारित भाव द्यावा म्हटलं तरी सरकार मागे पुढे पाहते. सर्व पीक कर्ज माफ करू म्हणून सरकार म्हणत आहे, परंतु अजूनपर्यंत त्यांनी माफ केलेला नाही आहे. आणि अशा ह्या द्विधा मनस्थितीमध्ये शेतकरी जगत आहेत आणि अशा ह्या कर्जापायी शेतकरी आत्महत्या करत आहेत, तरी शासनाला याची जाग येत नाही आहे. आणि म्हणून शासनाने आता डोळे उघडे करून शेतकऱ्यांचा जीवन मरणाचा जो प्रश्न आहे तो शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे अशा प्रकारची एक रास्त अपेक्षा शेतकऱ्यांनी केलेली आहे. आणि ती शेतकऱ्यांची रास्त अपेक्षा शासनाने विना विलंब मागणी त्यांची मंजूर केली पाहिजे, अन्यथा हा शेतकरी अधिक पिचल्या जाईल आणि आर्थिक संकटात आलेला शेतकरी हतबल होतो आणि मग तो आपल्या जीवन मरणाचा प्रश्नही पाहत नाही आणि शेवटी जो निर्णय घ्यावा लागतो तो निर्णय म्हणजे आत्महत्याचं टोकाचं पाऊल तो उचलतो. अशा ह्या बळीराजांकडे ह्या शासनाने त्वरित लक्ष दिलं पाहिजे अशा प्रकारची ह्या शेतकऱ्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. हे येत आहे म्हणे, त्याचं घ्या म्हणे, काका येत आहे. हे बघा, निर्गुडा नदीतून रेती तस्करांनी रेती काढलेली आहे, रेतीचा उपसा केलेला आहे आणि नदीच्या काठावर ही रेती ठेवलेली आहे. आणि पूर्ण रेती ह्या नदीतून उपसा केल्यामुळे ह्या नदीमध्ये आता आपल्याला फक्त चिखलच दिसतो आहे. नदीमध्ये पाय टाकल्याबरोबर चिखलमय पाणी होऊन जाते आणि अशा तऱ्हेने ही नदी मग उन्हाळ्यामध्ये लवकरच आटते आणि त्यामुळे पाण्याचा प्रवाह संपुष्टात येतो. अशा प्रकारचा ठिकठिकाणी रेतीचा उपसा केल्यामुळे ही नदी कोरडी पडते उन्हाळ्यामध्ये. बघा, आपल्याला दिसत आहेत ही नदी ह्या पात्रातून काढलेली आहे. असे ठिकठिकाणी ह्या नदीच्या जर प्रवाहाच्या सोबत आपण जर इकडे गेलो पश्चिम दिशेला तर अशा प्रकारे ठिकठिकाणी नदीमधली रेती उपसा करून ट्रॅक्टरच्या माध्यमातून त्याची वाहतूक केल्या जाते आणि ही नदी वणीमध्ये विकल्या जाते. तरी महसूल अधिकाऱ्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ही रेती उत्खनन करणाऱ्या रेती माफियावर कारवाई केली पाहिजे, अशा प्रकारची मागणी YouTube channel Vruttanama news twenty फोरच्या माध्यमातून करण्यात येत आहेत. आपल्या समोर दिसत आहे की ही रेती उपसून नदीमधून उपसून काढलेली आहे आणि या काठावर ठेवलेली आहे. अशा प्रकारे ठिकठिकाणी आपल्याला ढिगारे दिसतील रेतीचे. आणि हे बघा, आमच्या कॅमेरामन हे दाखवत आहेत रस्ता. हा बघा, हा ट्रॅक्टरचा रस्ता आहे. हा रस्ता इथून जातो आणि त्या शेतीमधून तिकडून चिखलगावच्या माध्यमातून रेतीची वाहतूक केल्या जाते. हे आपल्याला दिसत आहे पूर्ण ट्रॅक्टरचा खुणा. तरी महसूल अधिकारी आणि इथले वणीचे तलाठी यांनी या बाबीकडे, गंभीर बाबीकडे दुर्लक्ष न करता <coughs> कठोरात कठोर पाऊल उचलणं आवश्यक झालेलं आहे. अन्यथा ही संपूर्ण नदीतील रेती उपसा केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची शंका नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. धन्यवाद.